नमस्कार, तर आज आहे ना मी ह्या हिवाळ्यात मस्त गरमागरम असं टोमॅटोचं सार बनवणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हे सार बनवणार आहे आणि अगदी 5च मिनिटात आपलं हे टोमॅटोचं सार असं बनवून तयार होतं. चवीला मस्त असं चटपटीत हे सार बनवून तयार होतं. तर नक्कीच करून पहा अशा ह्या साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तर पहा इथं मी टोमॅटोचं सार बनवण्याकरिता 3 इथे मी ना मोठे टोमॅटो घेतलेले. आता टोमॅटो पाहू शकता तुम्ही, मस्त असे लाल आणि पिकलेली आहेत. तर अशीच आपल्याला ही टोमॅटो आहे ना ही सार बनवण्याकरिता पिकलेली घ्यायची आहेत. तर जेणेकरून काय होतं की आपलं जे टोमॅटोचं सार आहे तर ते खूप छान मस्त असं चवीला बनवून तयार होतं. आता हे टोमॅटो स्वच्छ धुवून झाल्यावर अशा पद्धतीने सुरीने फक्त आपल्याला आहे ना वरून आपल्या वरच्या साईडने इथे ना चिरा मारून घ्यायचा आहे. तर पहा, जास्त आपल्याला चिरून घ्यायचं नाही आहे, अगदीच वरची साल निघेल इतपत आपल्याला या टोमॅटोंना चिरा मारून घ्यायचे आहेत. तर इथे मी पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला हे टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. छान मस्त आपल्याला एक 5 मिनटं छान उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे टोमॅटो पण सुद्धा छान मस्त शिजून होतात आणि जो काही टोमॅटोंचा कच्चेपणा आहे तो सुद्धा पूर्णपणे निघून जातो. तर हे टोमॅटो तुम्ही कुकरला सुद्धा शिजवून घेऊ शकतात. एक शिट्टी आपल्याला कुकरची करून घ्यायची आहे आणि पहा एक 5 मिनिटांमध्ये पाहू शकतात अशा पद्धतीने आपले हे जे काही टोमॅटो आहेत तर ते व्यवस्थित असे मस्त शिजून झालेले आहेत. आणि ही साल पाहू शकता तुम्ही पूर्ण अशी ह्या टोमॅटोची निघायला लागलेली, म्हणजे छान असे आपले इथं हे टोमॅटो शिजून झालेले आहेत. आता मी हे ना काढून घेते. आता जे काही आपण हे टोमॅटो शिजवून घेतलेलं आहे तर ते पाणी आपल्याला फेकून न देता त्याचासुद्धा इथं आपल्याला ह्या सारमध्ये वापर करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ह्या सारमध्ये टाकायला पाणी लागेलच, तर ह्या पाण्याचा आपण इथं वापर करणार आहेत. तर पहा अशा पद्धतीने इथे मी ना हे टोमॅटो सर्व काही काढून घेतलेले आहेत. आता लगेचच आहे ना मी याची जी काही ह्या टोमॅटोंच्या वरची जी साल आहे तर तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची. थोडे हे टोमॅटो गरमच आहेत पण अगदी सहज ही साल पटकन निघून होते, कारण इथं आपण आहे ना सुरीच्या साहाय्याने याला चिरा मारून घेतला होता, त्याच्यामुळे ही ना पटकन अशी ही साल निघून जाते. मस्त असे आपले हे टोमॅटोसुद्धा छान असे शिजून झालेले आहेत, पाहू शकतात. मग छान आपले इथं टोमॅटोंचे साल पटपट अशी निघते. तर थोडेफार आता आपण थंड करून घेणार आहेत आणि थंड झाल्यावरच आपण याची बारीक अशी मस्त पेस्ट तयार करून घेणार.
तर तिघही टोमॅटोंची मस्त अशी मी इथं साल काढून घेतलेली आहे आणि सुरीने आपल्याला आहे ना हे टोमॅटो अशा प्रकारे असे चिरून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही, टोमॅटो पूर्ण शिजून झालेले आहेत, पण मिक्सरला बारीक करून घेतोय ना त्याच्यामुळं अशा पद्धतीने आपल्याला थोडे मोठे मोठेच आपल्याला इथं अशा प्रकारे इथं हे ना थोडेसे चिरून घ्यायचे आहेत. तर बघा थोडंसं आहे ना आपल्याला परत थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला हे बारीक असं पेस्ट याची तयार करून घ्यायची. तर हे मिक्सरला बारीक करत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. बिना पाण्याचा आपल्याला छान अशी याची पेस्ट तयार करायची आहे. तर टोमॅटोमध्ये भरपूर असं पाणी आहे, त्याच्यामुळे आपल्याला वरून पाण्याची सुद्धा गरज लागत नाही. आणि पाहू शकतात इथं आपली ह्या टोमॅटोची मस्त अशी प्युरी तयार झालेली आहे. आता इथे मी ना कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचा आपल्याला इथं जास्त वापर करायचा नाही, अगदी कमीत कमी तेलामध्ये आपलं हे सार असं बनवून तयार होतं. तर ह्या गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला लगेच 1 चमचाभर इथं मोहरी टाकून घ्यायची आणि सोबतच याच्यामध्ये मी ना 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं आणि 4 ते 5 ठेचून घेतले. इथे ना मी लसूण घातलेले आहेत. तर लसूण आपल्याला ठेचून घालायचे आहे. अशा पद्धतीने जर ठेचून लसूण वापरला ना तर आणखीनच आपल्या ह्या टोमॅटोचे सार आहे त्याला खूप छान अशी चव येते. आता इथे मी ह्या सारला मस्त तिखटपणा यावा त्याकरिता एक हिरवी मिरची अशा पद्धतीने थोडीशी ना मोठी मोठी चिरून घेतलेली आहे आणि छान अशी आपल्याला ही सुद्धा परतवून घ्यायचं आहे. पहा मस्त असे आपले दोघंही वस्तू आपल्या छान मस्त अशा परतवून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं आहे ना मी लाल चटणी टाकून घेते. तर लाल चटणीने खूप छान मस्त आपल्या ह्या सारला रंग येईल आणि अगदी थोडीशी आपल्याला हळद घालायची, कारण आपल्याला जे सारचा जसं तसा आपल्याला लालसर कलर राहू द्यायचा आहे, म्हणून आपल्याला आहे ना अगदीच कमीत कमी इथं हळदचा वापर करायचा आहे. तर इथे मी ही जी काय आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली ती टाकून घ्यायची आणि छान पटपट आपल्याला मिक्स करायचं आहे. आता लगेच याच्यामध्ये ना मी जे काय आपण पाणी टोमॅटो शिजवून घेतलेलं पाणी आहे तर ते याच्यामध्ये टाकून घेते. तर 1 ग्लासभर इथे मी पाणी टाकून घेणार आहे आणि पहा मस्त असं आपलं इथे ना टोमॅटोचं सार असं अशा पद्धतीने इथं झालेलं आहे. तर आता लगेच याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे आणि आपल्याला मस्त असं 1-2 मिनटं छान असं मस्त कमी गॅसवर आहे ना याला आहे ना उकळू द्यायचं आहे. तर इथे मी अगदी थोडासा गूळ टाकून घेणार आहे, कारण आपलं हे सार आहे ना मस्त आंबट गोड असे ना चवीचं बनवून तयार होतं. गूळ घातल्याने सगळे फ्लेवर मस्त असे बॅलन्ससुद्धा होतील, त्याच्यामुळे अगदी थोडासा गूळ किंवा साखरेचा तुम्ही इथं वापर करू शकता.
तर 1-2 मिनिटांनंतर पाहू शकतात अजून थोडंसं याला घट्टसरपणा आलेला आहे आणि आपलं जे काही टोमॅटोचं सार आहे तर ते छान मस्त असं बनवून इथं तयार झालेलं आहे. तर बघा मस्त असं आपलं इथे ना गरमागरम इथं टोमॅटोचं सार बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे सार ना मस्त गरम गरम भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर खूप छान असं मस्त हे भाताबरोबर चव लागते. नक्कीच करून पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीतलं हे टोमॅटोचं सार. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का आवडले असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तर माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.